यवतमाळातील घाटंजीमध्ये नागपूर येथील फायनान्स कंपनीच्या प्रतिनिधीने वाहन मालकाला मारहाण करून वाहन जबरदस्तीने खेचून नेण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना समोर आली आहे. घाटंजीतील वसंतनगरमध्ये ही घटना घडली. गणेश आसोले असं मारहाण झालेल्या वाहन मालकाचं नाव आहे. आसोले यांनी नागपूर येथील फायनान्स कंपनीकडून फायनान्सवर चारचाकी वाहन खरेदी केलं होतं. फायनान्सचा हप्ता थकल्याचे कारण देऊन फायनान्सचे प्रतिनिधी सदर वाहन खेचून नेण्याकरता घाटंजीमध्ये आले. वाहन मालकाला वाहनात जबरदस्तीने कोंबून वाहन घाटंजी बायपासने नेण्याचा प्रयत्न करताना वाहनावरील ताबा सुटून वाहन रस्त्याशेजारील शेतात घुसले. हा सर्व प्रकार घडल्यानंतर फायनान्सचे प्रतिनिधींनी घटनास्थळावरून पळ काढला. वाहन मालक गणेश आसोले यांनी घडलेल्या घटनेची घाटंजी पोलिसात रीतसर तक्रार दाखल केली. फायनान्स कंपनीच्या प्रतिनिधींनी मारहाण करून जबरन वाहनात कोंबून नेण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आसोले यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीतून केला आहे. घाटंजी पोलिसांनी घटनेची नोंद घेत पुढील कारवाई सुरू केली.